कधी कधी सर्वात अवघड वाटणाऱ्या वाटच तुम्हाला यशाकडे घेऊन जातात. नमस्कार, मी मयुरी, सह्याद्रीची शेतकरी उद्योजिका आणि ही आहे माझी गोष्ट. जे आपल्या निफाड तालुक्यातलं सोनगाव गाव, तिथे माझं पूर्ण बालपण गेलं. मराठी माध्यममधनंच माझं शिक्षण झालेलं आहे. मला म्हणजे आवड होती, मग इंजिनिअरिंग मध्ये गेले मी. गावाकडे आपलं असतं मुलींचं लग्न लवकर केलं जातं, त्याचप्रमाणे माझं पण मग चौथ्या वर्षात असताना लग्न झालं माझं डिग्रीच्या. आणि मग मी नंतर 1-1.5 वर्ष जॉब केला. नंतर माझी मुलगी झाली, तो 2-3 वर्ष मी ब्रेक घेतला. तरी मग ते असतं ना, एक शिकलेली मुलगी ती घरात नाही बसू शकत, त्याचप्रमाणे माझं झालं. मग मला काहीतरी करायचं होतं, एवढंच होतं माझ्या डोक्यात. मी त्यामुळे ना मी एक कोर्स जॉईन केला आपली इलेक्ट्रिक व्हेकल साठीचा. मग मी कोर्स करत असताना इंटर्नशिप केली एक 4 महिने. जॉबची ऑफर आली, पण मग फॅमिली इकडे असल्यामुळे मला नाही जाता आलं. मग काही दिवसानंतरच मिस्टरांनी मला हे ज्यूस फार्म बद्दल सांगितलं की असे असे ज्यूस फार्म फ्रँचायझी आहे, तर तू ज्यूस फार्म रन करशील का? ठीक आहे म्हटले, आपण करून बघू. मला सह्याद्री ज्यूस फार्म भेटला आपला फेब्रुवारी 2024 मध्ये. स्टार्टिंगला गेले तेव्हा म्हणजे मला काहीच माहित नव्हतं कुठले प्रॉडक्ट असतात, तिथनं माझी सुरुवात झाली. मग मला जवळजवळ 15 एक दिवस म्हणजे एक लर्निंग मध्ये गेले की प्रॉडक्ट ओळखण्यापासून तर काय कसा ज्यूस बनवायचा, काय कुठले मिक्सर यूज करता, कुठले प्रॉडक्ट यूज करता. मग मी ते सगळं शिकून घेतलं. मग राहिला प्रश्न आपला काउंटरचा, की कस्टमर सोबत बोलणं किंवा कस्टमरचे फीडबॅक घेणं, कस्टमर सोबत बॉन्डिंग कसं पाहिजे. ग्राहक विचारायचे मला की म्हणजे ज्यूस तुम्ही पल्पचा देता वगैरे. मी ज्यांची फ्रँचायझी घेतली सह्याद्री फार्मची, तर मग त्यांचे जे प्रॉडक्ट आहे, for example Alphonso mango pulp, guava pulp, pomegranate, हे जर तुम्ही प्रोसेस बघितली ना, ही एकदम नॅचरल आणि प्रिझर्वेटिव्ह फ्री आहे. यांनी कुठलाही म्हणजे कलर, सिरप किंवा जे क्रश यूज होतं बाहेर, ते कुठल्याही प्रकारचं त्यांनी यूज केलेलं नाही. त्यामुळे ती जी टेस्ट आहे ना, ती एकदम नॅचरल फिलिंग्स येतात. सो त्यांना ते आवडायचं की नॅचरल भेटतंय आणि बॉडीला हार्मफुल काहीच नाही. ते मग माझे रिपीटेड कस्टमर होऊ लागले. त्यामुळे ज्यूस फार्मचं वेगळेपण म्हणायला गेलं तर आपलं असं आहे की म्हणजे आपण कुठलेही ज्यूस बनवून ठेवत नाही, म्हणजे ऑर्डर आली तसं बनवून देता आणि हार्डली त्याला 4 ते 5 मिनिटं एका ज्यूसला टाइम लागतो. ही प्रोसेस खूप इझी आहे ऍक्च्युली. माझ्यासारखी कुठलीही महिला हे इझिली बनवू शकते.
फेब्रुवारी 2024 पासून आपलं स्टार्ट झालं एक शॉप, जे आपण म्हणतो ना आपल्याला अपेक्षित गोष्टी म्हणजे प्रॉफिटच्या बाबतीत, तर ती आपली ऑगस्ट सप्टेंबरपासून सुरुवात झाली. तर मग आतापर्यंत म्हणजे आपला टर्न ओव्हर इयरली 50 लाखापर्यंत गेला आणि यापुढे पण म्हणजे होईलच, तो व्यवस्थितच राहील, कारण अजून आपण अपडेट करतोय व्हरायटीजमध्ये. फ्रुट्स वगैरे हे शेतकऱ्यांकडनं येत आहे आणि मग त्यावरती प्रोसेस करून आपल्या ज्यूस फार्मला येत आहे आणि ते कस्टमरपर्यंत सर्व होत आहे. म्हणजे मला एक छान वाटतं की ज्यूस फार्म निमित्ताने माझी अजून पण शेतीशी नाळ जोडलेली आहे. आपली आता नवीन कन्सेप्ट आली की किचन कल्चर, सो त्याचं पण म्हणजे मी ऑपरेशनली आता बघतीये ते की कसं रन होईल ते मॉडेल व्यवस्थित आणि कसं कस्टमर पर्यंत पोहोचेल. कटिंग व्हेजिटेबल्स प्लस फ्रुट्स आपले रेडी म्हणजे डायरेक्टली फ्रोझन, तुम्ही घरी जा, भाजी घेऊन जा घरी आणि डायरेक्टली तुम्ही म्हणजे आपले तडका द्या. जसं की मी आता ज्यूस फार्म, मला ही ऑपॉर्च्युनिटी आली, मी घेतली. म्हणजे आपण जर 100% दिले तर ते होणारच आहे, हे एवढं आहे फक्त. आणि त्या गोष्टीमध्ये आपण टॉप 100% कसे देऊ, टॉपला कसं राहू याचा प्रयत्न करा तुम्ही. शेती ही केवळ आपली परंपरा नाही, तर तो एक शाश्वत व्यवसाय बनू शकतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.